ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. सिन्नर तालुका आणि शहरामधील प्रसिद्ध श्री ग्रामदैवत भैरवनाथ महाराज यांची भव्य यात्रा आहे. या यात्रेमध्ये लहानांपासनं मोठ्यांपर्यंत अनेक भाविक सहभागी होतात. नोकरीनिमित्त बाहेर गेलेले आणि माहेरवाशीन या दिवशी आपले ग्रामदैवत भैरवनाथ महाराज यांच्या मिरवणुकीमध्ये सहभागी होण्यासाठी आणि यात्रेसाठी हमखास येत असतात. त्यामुळे यात्रेचा आनंद सर्व दूर असतो. श्री भैरवनाथ महाराजांच्या यात्रेनिमित्त संपूर्ण मंदिराला रंगरंगोटी आणि विद्युत रोषणाईनं सजवण्यात आलं आहे. श्री भैरवनाथ यात्रा. श्री भैरवनाथ महाराज यांचा रथ हा संपूर्ण सागवान लाकडाचा बनवणार. श्री भैरवनाथ महाराजांचा रथ हा संपूर्णपणे सागवान लाकडाचा बनवण्यात आला आहे. सिन्नरमधील बिडी कामगार यांच्या निधीमधनं हा रथ तयार करण्यात आला. या रथामधनं श्री भैरवनाथ महाराजांच्या मुकुटाची संपूर्ण शहरामध्ये मिरवणूक काढण्यात आली. स्वर्गीय हरिभक्तपरायण श्री त्र्यंबकबाबा भगत यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी यात्रा साजरी करण्यात येते, परंतु यावर्षी हरिभक्तपरायण त्र्यंबकबाबा भगत यांची उणीव सर्व सिन्नरकर यांना जाणवतीये. संपूर्ण सिन्नर तालुक्यातील महाराष्ट्राचे वैभवाचं स्थान या मंदिरानं निर्माण केलंय. सिन्नरमध्ये भजनी मंडळी रथाच्या मागे भजन गातात. यात्रेला आणि रथासाठी संपूर्ण सिन्नर शहरात सिन्नर नगरपालिका आणि सिन्नर पोलीस स्टेशन यांच्या वतीनं प्रत्येक रस्त्यावरती आणि चौकात CCTV कॅमेऱ्यांची नजर ठेवण्यात आली आहे. त्यामुळे प्रत्येक हालचालींवरती प्रशासनाचं लक्ष आहे. दरम्यान यात्रेच्या दरम्यान दिवाळीसारखीच अनुभूती होत आहे. यात्रेनिमित्त प्रत्येक घरासमोर रस्त्यावरती सुरेखशी रांगोळी काढण्यात येते. महाराजांना पुरणपोळीचा नैवेद्य प्रत्येक घरामधनं दिला जातो. रथाच्या मागे शेकडो कावडीधारक पहाटेच्या 4 वाजेपासनं तर संध्याकाळपर्यंत अनवाणी पायांनी चालत असतात. अनेक नागरिक आणि कुटुंब तसेच सामाजिक संस्था कावडीधारकांना प्रसाद देतात.
आणि महिला कावडीधारकांचे पाय धुवून पूजा केली जाते. तसेच प्रत्येक सिन्नरकर या यात्रेमध्ये सहभागी होऊन श्री भैरवनाथ यात्रेमध्ये उत्साहात सहभाग नोंदवतात. यामध्ये अनेक भाविक आणि भक्तजन सहभागी होतात. अनेक सामाजिक संदेश आणि विविध प्रकारच्या कावडीद्वारे प्रबोधन सामाजिक संदेश सिन्नरकर देत असतात. गंगेचं पाणी आणून देवाला अभिषेक केला जातो. तसेच रथ ओढण्यासाठी शेकडो बैल जोड्या शहरामध्ये येत आहेत. हा रथ सागवानी लाकडापासून बनवण्यात आलाय. सिन्नरमधील बिडी कामगारांकडनं दिलेल्या निधीमधनं रथ तयार करण्यात आलाय. त्या रथाला 102 वर्ष पूर्ण झाली आहेत. हा रथ ओढण्यासाठी बैलजोड्या सज्ज करण्यात येतात. नगरपालिकेचे मुख्याधिकारी श्री रितेश बैरागी आणि सिन्नर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. तसेच यात्रेनिमित्त कुस्त्यांचा फड देखील रंगणार आहे. अनेक पैलवानांची या ठिकाणी हजेरी आहे. अनेक कुस्त्या या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. तसेच विजेते पैलवानांना रोख पारितोषिकं देण्यात येणार आहेत. आणि श्री क्षेत्रपाल भैरवनाथ महाराज यात्रा उत्सवामध्ये सौ रेखा सविता नगरकर लोकनाट्य तमाशा मंडळ यांचा तमाशा आणि नाच गाण्यांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. तसेच नाशिक वेस, गंगावेस, भैरवनाथ मंदिर, सरस्वती फूल, खासदार फूल भाजी विक्रेते, रस्त्यावरती बसणारे आणि फेरीवाले, हातगाडीवाले आदींना सिन्नर नगरपालिका आणि पोलीस प्रशासनानं दुकानं न लावण्याचं आवाहन केलंय. रथाचा जो मार्ग असेल तिथे भरणारा भाजी बाजार बंद ठेवण्यात आलाय. शिस्तीचं पालन सर्वांनी करण्याचं आवाहन प्रशासनानं केलंय. यात्रेचा लाभ जास्तीत जास्त भाविकांनी घ्यावा असे आवाहन गंगावेस मित्रमंडळ आणि मळहद मित्रमंडळ यांच्याकडनं करण्यात आलंय. सुरेश इंगळे, सी 24 तास, सिन्नर.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.